नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 20 मार्च, वार बुधवार. तर आज आलेली आहे आमलकी एकादशी. हिंदू पंचांगानुसार महिन्यातून 2 एकादशी ही येत असते. तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षामध्ये एकादशी ही येत असते. त्याचबरोबर प्रत्येक एकादशीचं महत्त्वही वेगवेगळं असतं. तर या फाल्गुन महिन्यामध्ये ही आमलकी एकादशी ही येत असते. तर ही एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित केलेली आहे आणि त्याचबरोबर या एकादशीचं व्रत केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. त्यासोबतच या एकादशीच्या दिवशी म्हणजे या दिवशी अनेक उपायही केले जातात. आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या असतील, संतान प्राप्तीसाठीही या दिवशी काही उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. तर या वस्तू जाळल्याने घरातील जी काही इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता असेल तर ती नष्ट होण्यास मदत होते. त्यासोबतच आपलं दारिद्र्यही नष्ट होते. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय केल्याने आपल्या पतीची, आपली मुलांची आणि आपली प्रगती होईल, सर्व इच्छाही आपल्या पूर्ण होतील असा हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये सतत संकट येत असतील, आजारपण सतत असेल, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, वाईट शक्ती, या सर्वांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये 3 कापराच्या, भीमसेनी कापराच्या वड्या घ्या किंवा इतरही तुम्ही घेऊ शकता. तर या तुम्हाला तुपामध्ये भिजून घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला या पंतीमध्ये ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला 5 लवंग घ्यायचे आहेत. तर हे लवंग तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्यानंतर आपल्याला 3 हिरवे वेलची घ्यायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे. तर काळे तीळ हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्या आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून घ्या आणि त्यानंतर हे तीळ घराच्या मुख्य दरवाजावरूनही आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि या सर्व वस्तू आपल्याला त्या पंतीमध्ये टाकायच्या आहे आणि कापूर आपल्याला हा प्रज्वलित करायचा आहे. तर हे आपल्याला आपल्या देवघरासमोर बसूनच प्रज्वलित करायचं आहे आणि त्यानंतर ही पंती आपल्याला याचा धूर आपल्या सर्व घरामध्ये फिरवायचा आहे आणि फिरवत असताना श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही तुम्ही करू शकता. त्यानंतर ती पंती आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर मधोमध ठेवायची आहे आणि त्यानंतर खिडकी आणि दारे उघडून द्यायची आहे. त्यानंतर ते थंड झाल्यानंतर आपल्याला त्याची राख ही घरातील सगळ्या व्यक्तींच्या कपाळाला लावायची आहे आणि बाकीचेही उंबरठ्याला त्याचं लेपनही तुम्ही करू शकता. तर हा उपाय संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. तसेच पती पत्नीचं सारखं भांडण होत असेल, पटत नसेल, पतीच्या प्रगतीसाठी आपल्याला अजून हा एक उपाय करायचा आहे. तर आज आवळ्याच्या झाडाला दूध आणि काळे तीळही टाकून पाणी अर्पण करायचं आहे. म्हणजेच कच्चं दूध अर्पण करायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून ते पाणी आपल्याला आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तसेच गाईच्या तुपाचा एक दिवाही आपल्याला आवळ्याच्या झाडाच्या जवळ लावायचा आहे. तर याने लक्ष्मी आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे प्रसन्न होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्गही मोकळे होतात. त्यासोबतच आपल्या लक्ष्मी प्राप्तीचे मार्गही मोकळे होतात. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. त्यानंतर विवाह जुळण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. इच्छित वरप्राप्तीसाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना 2 आवळे आपल्याला आज अर्पण करायचे आहे आणि उद्या सकाळी हे आपल्याला प्रसाद म्हणून हे आवळे खायचे आहेत. तर अवश्य आज संध्याकाळी तुम्ही हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. त्यासोबतच आज आमलकी एकादशी असल्यामुळे तुम्ही आजच्या दिवसामध्ये जितका आवळ्याचा वापर तुम्हाला करता येईल तर तितका वापर तुम्ही करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.